ह्या आहेत salichya lahya आणि त्याच्यापासूनही chikki तयार केलेली आहे. आपल्याकडे बघा, दिवाळीत लक्ष्मीपुजनाला प्रसादाकरता आपण salichya lahya आणि बत्तासे आणतो. नंतर त्या lahya आपल्या बरेच दिवस तशाच पडून असतात आणि मग बरेच दिवस गेल्यानंतर त्या lahya अगदी मऊ पडतात. तर आज मी तुम्हाला इथे त्या लाह्यांचा अगदी पौष्टिक झटपट असा एक प्रकार दाखवते. ती आहे lahyanchi chikki. ही बघा, ही अशी lahyanchi chikki केलेली आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते, किती कुरकुरीत झाले बघा. चवीला तर अतिशय उत्तम लागते आणि अक्षरशः 5 ते 10 मिनिटात आपली ही chikki तयार होते. मला सगळ्यांना माहितीच आहे, salichya lahya अतिशय पौष्टिक आहेत. त्याच्यात भरपूर फायबर असल्यामुळे आपलं पोट साफ होतं, ॲसिडिटी होत नाही. लहान मुलांना द्यायला तर अतिशय हेल्दी अशी ही chikki आहे. ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्याकरता तर ही chikki अतिशय उत्तम अशी आहे. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा एक अजून साळीच्या लाह्यांपासून बनवलेल्या पदार्थांचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये मी साळीच्या लाह्यांपासून प्रोटीन पावडर तयार केलेली आहे. त्या पावडरपासून तुम्ही खीर तयार करू शकता, लाडू तयार करू शकता आणि लहान मुलांना देऊ शकता. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. अशी ही salichya lahyanchi chikki कशी करायची हे आता बघूया. इथे मी 2 कप salichya lahya घेतलेल्या आहेत. कप भरून घेताना अगदी व्यवस्थित भरून घ्यायचा असा. तुम्ही lahya मोजून घेताना कपाने घ्या, वाटीने घ्या, कशानेही घ्या. एक मोठा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये lahya घेते ह्या 1 कप. lahya घेताना चाळून पाखडून घ्यायच्या. ह्याच्यामध्ये भाताचं एखादं तूस असतं, ते तूस काढून टाकायचं. अशा स्वच्छ करून lahya घ्यायच्या. आता lahya आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. lahya भाजून घेतल्या की ते छान कुरकुरीत होतात, त्यामुळे आपली chikki पण अगदी चांगली लागते. गॅसची फ्लेम लोच राहू दे. lahya आधी भाजलेल्याच असतात, पण थोड्या भाजून घेतल्या ना की ते छान कुरकुरीत होतात. लो फ्लेमवर lahya भाजून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते. हे बघा, असं चुरा झाला पाहिजे, इतपत भाजून घ्यायच्या. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा गरम कढईत 1 मिनिट परतून घेते, की ते जास्त चुरचुरीत होतील. आता chikkiचं बाकीचं साहित्य बघूया. इथे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. lahya अगदी आपण भरून घेतलेल्या होत्या. इथे गूळ घेताना सपाट कप असा गूळ घ्यायचा आणि 2 टेबलस्पून किंवा पाव कपाला कमी असे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. ह्याचं आपल्याला कूट करायचं नाही आहे, तर अर्धे बोबडे असे करून घ्यायचे. हे ऑप्शनल आहेत. आता ज्या पॅनमध्ये lahya भाजल्या त्याच पॅनमध्ये मी गूळ घेते. शक्यतो नॉनस्टिक पॅनच घ्या. आता ह्याचा आपल्याला पाक करायचा आहे. पाणी न घालता आपल्याला पाक करायचा आहे. गूळ चांगला विरघळला गेला पाहिजे. एक अर्धा चमचा तूप घालते, अगदी थोडंसं तूप घालायचं.
लो फ्लेमवरच सगळं करा आणि नॉनस्टिक पॅनच वापरायचा, त्याच्यामुळे खाली चिकटत नाही अजिबात. हे बघा, गूळ विरघळायला लागलेला आहे. चांगला फेस येईपर्यंत आपल्याला हा गूळ चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, पाकाला असे छान बुडबुडे यायला लागलेले आहेत. एकदा चेक करूया पाक, एक दोनदा चेक करून घ्यायचा. असं गार पाण्यामध्ये थोडासा हा पाक घालायचा, तो कुडकुडीत झाला पाहिजे की आपला पाक झाला असं समजायचं. हा बघा, कुडकुडीत झालेला आहे, त्याच्यात दोन तुकडे झालेले आहेत. मी आपला पाक तयार झालेला आहे. त्याच्यात थोडीशी वेलची पूड घालते मी. आता या lahya घालूया, थोड्या थोड्या करत lahya घालायच्या आणि एक शेंगदाणे पण घालू याच्यामध्ये. आणि आता भराभरा हे मिक्स करून घ्यायचं. मी आता गॅस बंद करते, गॅस बंद केलेला आहे. तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू शकता. फक्त लाडू वळताना हात भाजतो, हे गरम गुळाचा पाक आहे त्याच्यामुळे वड्या करणे सर्वात सोपं. एका कढईला आधीच तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही थाळीला लावलं तरी चालेल. आता हे ओतूया आणि एखाद्या प्लास्टिकची पिशवी किंवा ह्यांनी चांगला प्रेस करून घेऊया. घट्ट प्रेस करून घ्यायचं, चांगला असं प्रेस करून घ्यायचं. एखाद्या वाटीला तूप लावायचं आणि त्यांनी सुद्धा असं प्रेस करून घ्यायचं. गरम असतानाच मार्किंग करून घ्यायचं. एकदा गार झालं की मग मार्किंग होत नाही, मग त्याचे तुकडे होतात. हे बघा, मी गरम असतानाच मार्किंग करून घेते. गार झालेलं आहे. आता जिथे मार्किंग केलं होतं त्याच्यावर पुन्हा असा कालथा हे करते. आपल्याला वड्या पडायच्या त्याच्या. आवाज बघा तुम्हाला येत असेल, एकदम कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत आपल्या. हे बघा किती इझी निघतायत. आता काढूया, अजून गरमच आहेत त्या. हे बघा किती छान निघालंय, अगदी इझी निघतात. रंग किती सुंदर आलाय बघा. मी इथे मुद्दाम खाऊन दाखवते तुम्हाला.
तुम्हाला आवाज आला असेल, एकदम कुडकुडीत अशी आपली chikki झालेली आहे. तर अशी ही आपली salichya lahyanchi chikki तयार झालेली आहे.